आपण पाहू शकतोय की बंड गार्डन परिसरातील ही दृश्य आहेत. प्रचंड वेगवान एक लाख पाच हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग खडकवासला आणि इतर धरणातून सुरू आहे. पाहिलं गेलं तर पुणेकरांनी बत्तीस वर्षानंतर अनुभवला हा प्रचंड असा महापूर आहे. आपण पाहू शकतो की जिकडं तिकडं पाणीच पाणी आहे, कारण नदीपात्रातून पाणी बाहेर पडलेलं आहे. खाली मेट्रोचं काम चालू असताना मेट्रोचे कंटेनर जे आहेत काम करणारे, ते कंटेनर वाहून गेलेत. बत्तीस वर्षानंतर पुणेकर सांगताय की हा प्रचंड असा महापूर आलेला आहे. लोकांनी इथं अक्षरशः बघ्याची गर्दी केली आहे, कारण निसर्गाचं हे रौद्ररूप पुन्हा पुन्हा दिसत नाही. बत्तीस वर्षानंतर आपण पाहतोय पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, सगळे असतील इथं आहेत, लोक सेल्फी काढतायत आणि अक्षरशः ही जर सगळी परिस्थिती पाहिली, हे पुणेकर आहेत. काय वाटतं हे निसर्गाचं रूप पाहून तुम्हाला? किती वर्ष याच्यापूर्वी कधी पुण्यात असं पाहिलंय का की
पाहिलंय पाहिलंय ना.
इतका मोठा पाऊस पुणेकरांनी पहिल्यांदा अनुभवलाय का कधी?
म्हणजे दोन हजार वीस मध्ये ह्यापेक्षा जास्त पाणीचं प्रमाण होतं.
दोन हजार वीस. पण स्थानिक लोक सांगताय की ऍक्च्युली बत्तीस वर्षानंतर पुणेकरांनी हे बंड गार्डनच्या परिसरात एवढं पाण्याचं अकराळ विक्राळ रूप पाहिलंय.
आणि
म्हणजे जे वयस्कर लोक आहेत ऐंशी पंच्याहत्तर वर्षाची, त्यांचं म्हणणं आहे की बत्तीस वर्षापूर्वी असा एकदा प्रलय आला होता, कारण त्यावेळी हे पुलं नव्हती. पण याच्याही पूर्वी खडकवासला ज्यावेळी फुटलं त्यावेळी याच्यापेक्षा विक्राळ पाणी होतं. पण एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की निसर्गाचा हा चमत्कार आहे की हे कुठंतरी निसर्गासोबत आपण खेळतोय त्याचं हे दृश्य आहे?
दोन्ही म्हणू शकतो आपण. एक म्हणजे जे काही ग्लोबल वॉर्मिंग आहे त्यामुळं असे म्हणजे अनैसर्गिक म्हणजे हे जे घडतायत नाही का, काही अलर्ट न देता अचानक मध्ये म्हणजे असं युट्यूबवर.
लोकांनी निसर्गाचा केलेला खेळ आणि निसर्गाने आता हे केलेलं रुद्ररूप धारण आपण पाहतोय बंड गार्डन परिसरामध्ये. लोक अक्षरशः बग्याच्या भूमिकामध्ये दिसतायत. मोगाशीच दाखवलं.